येस, नक्की.
चित्रपटामध्ये, त्याच्याबद्दल आम्हाला सांगशील की ओव्हरऑल एक्सपिरियन्स कसा होता तुझा तिकडे काम करण्याचा? लक्ष्मण उतेकरांबरोबर काम केलंय, विकी कौशल बरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स ओव्हरऑल कसा होता?
खूपच ग्रेट एक्सपिरियन्स होता, लाईफ टाईम मेमोरेबल एक्सपिरियन्स असेल. आणि मी जसं मगाशी सुरुवातीला पण म्हणलो तसं लक्ष्मण उतेकर सरांनी एक स्वप्न बघितलं, ज्या स्वप्नाला आम्ही सगळेजण म्हणजे नकळतपणे जोडले गेलो आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ते बघितलेलं स्वप्न आहे. मी खरं सांगतो, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी त्यात सरसेनापती धनाजी जाधव ही भूमिका करतो, की मला त्या पूर्ण एकतर त्या चित्रपटाचा भाग होता आलं, त्या पूर्ण टीमचा भाग होता आलं, आणि ही भूमिका मला अशा ठिकाणी करता आली की जिथे ती आता जगात पोचणार आहे, पूर्ण जगभर ती पोचणार आहे. आणि ऑब्व्हियसली खूप वेगळ्या स्केलवरती गोष्टी होत होत्या. म्हणजे मला आठवतंय 6 महिने आधीपासनं, अमृता पण होती त्यावेळेस, प्रत्येक ह्याच्यावर 6 महिने आधीपासनं ट्रेनिंग सुरू होतं, 6 नाही रादर 8 महिने. मग ते कास्टिंग, पहिली ऑडिशन मला आठवते, त्या ऑडिशनच्या वेळेस केलेली मी तयारी आठवते. मी कॉलेजमध्ये असताना छावा कादंबरी वाचली होती, त्यानंतर बराच काळ गेला होता, त्यामुळे मी ती रिव्हिजन करण्यासाठी त्याची एक ऑडिओ बुक ऐकली, 2 दिवसात ती ऐकली, कारण मला ऑडिशनला उभं राहायचं होतं. ऑडिशनचा त्याच्याशी डायरेक्टली संबंध नसता तरी मला ते ऐकणं गरजेचं वाटलं. मग मी ऑडिशन एका वेगळ्या कॅरेक्टरचं म्हणून दिलं आणि झालो कास्ट वेगळ्या कॅरेक्टरसाठी. मग फोटोशूट झालं, लुक्स ठरले आणि मग आम्हाला हॉर्स रायडिंग, तलवारबाजी ह्याचं ट्रेनिंग असायचं. त्या ट्रेनिंगच्या काळात कळत होतं की ओके, हे साधं काम नाहीये किंवा ह्याच्यासाठी खूप मेहनत आहे, हे एका रात्रीत येणारी गोष्ट नाहीये, ह्याच्यासाठी रोज रोज जाऊन तिथे आपल्याला आपली तलवारला धार करावी लागणार आहे, म्हणजे रोज तेच तेच करत राहावं लागेल, तेव्हा कुठेतरी ते स्क्रीनवर चांगलं दिसेल, कारण अल्टिमेटली it's for camera, म्हणजे त्याच्या पलीकडे आपण जाऊ नाही शकत. ते करताना असं जाणवलं की जर हे इतकं टफ वाटतंय, मेहनतीचं वाटतंय, तर खरे खरे जे योद्धे होते, जे आपले मराठी मावळे होते, सरदार होते, ते काय म्हणजे काय रक्ताचे बनले असतील, ते काय मांसाचे बनले असतील, काय असेल त्यांचं, काय खात असतील ते. का कदाचित आज मी खूप एका चांगल्या वातावरणात, एका म्हणजे भारतासारख्या देशात, महाराष्ट्रात खूप चांगल्या कुटुंबात जन्माला आलो, तर ते जे प्रिव्हिलेज मला मिळालंय त्या प्रिव्हिलेजची जाणीव झाली की अरे आपण खूप खूपच लकी होती यार, आपल्याला म्हणजे आपले झगडेच वेगळे आहेत, आपल्याला कधी तो म्हणजे आपल्या मातीसाठी म्हणून सगळं घर दार कुटुंब पणाला लावून गेला मोहिमेवर, कधी येणार माहित नाही, येणार की नाही तेही माहित नाही.
हो, म्हणजे आज एक फोन नाही लागला तरी टेन्शन येतं. आम्ही तोच म्हणतो की त्यावेळेला
एक मेसेज पोचला नाही, डिलिव्हर नाही झाला व्हॉट्सअपवर तरी टेन्शन येतं. इथे तर तेव्हा तर जायचे ते म्हणजे ते कुटुंबाला किंवा त्या घरदाराला सगळं, म्हणजे त्या कुटुंबाचं पण किती ते गट्स किंवा ते काय ते सुद्धा लोक कशी बनली असतील की स्वराज्यासाठी सगळं.
हम्म, हम्म. सगळं.
आणि संभाजी महाराज, संभाजी महाराजांचं व्यक्तिमत्व म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व अर्थात शिवाजी महाराज, मला असं वाटतं की शिवाजी महाराज हे ऍडमिनिस्ट्रेटर होते, म्हणजे खरा राजा, आणि संभाजी महाराज म्हणजे खरं खरंच छावा.
हो. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जसं लक्ष्मण सर किंवा विकी सर म्हणतात की ते म्हणजे काही करताना म्हणजे त्यांचं नाचणं पण वाघासारखं, छाव्यासारखं, त्यांचं वो नाचे तो शेर, वो दौडे तो शेर, वो लढे तो शेर, तर तसेच होते, ऍक्च्युअल तसे होते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे ज्या पद्धतीने त्यांनी कमी काळात, बरं त्यांना खूप कमी काळ लाभला, पण त्या कमी काळात सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी त्यांचं एम्पायर ग्रो केलं, आपलं मराठा साम्राज्य.
हम्म. हम्म. हम्म.
आम्ही कितीतरी वेळा बोलतो की एक गोष्ट काय होतं, बलिदान, जेव्हा त्यांनी बलिदान
हम्म. हम्म.
हो हो,
त्यागलं स्वतःचं शरीर, काय होतं, काय म्हणत होता औरंगजेब की तू धर्म हे कर, म्हणजे स्वीकार,
हम्म. हम्म. हम्म.
आणि अगदी सहज शक्य होतं ना, म्हणजे त्यांना इतक्या त्रासानंतर.
फक्त शक्य होतं ना, कशाला ते वेदना हे करायचं काय.
हम्म. हम्म.
पण नाही, आज आपण कितीतरी गोष्टी बदलल्या असत्या. आम्ही कितीतरी वेळा बोलतो की आज आपण सुद्धा म्हणजे या स्वराज्यात हे सगळंच पाहू शकलो नसतो कदाचित.
हम्म. हम्म. बरोबर.
मग किती लांबचा विचार होता. सो हे म्हणजे खूप मोठं ब्लेसिंग आहे माझ्यासाठी.
हम्म.
आणि आता शूटिंगच्या अनुभवाबद्दल सांगायचं झालं तर अप्रतिम लेवलचं एक्झिक्युशन आहे, अप्रतिम लेवलचं एक्झिक्युशन होतं.
हम्म.
छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टींमध्ये आम्हाला प्रत्येक टप्प्यावर लक्ष्मण सरांनी सांगितलं होतं की तुला जर उद्या, मला आठवतंय शूटिंग सुरू व्हायच्या आधी त्यांनी मला बोलवलं होतं, प्रत्येक ऍक्टरला बोलवत होते ते जे या अशा रोलमध्ये होते, ते म्हणत होते की तुला जर उद्या वाटलं ना की हे वाक्य सर मला असं घेऊन बघायचंय, तुझा पहिला सिनेमा आहे हिंदीमधला, तुझ्यासमोर एकदम काही मोठी नावं, मोठी लोक ज्यांना तू आतापर्यंत लहानपणापासून पडद्यावर पाहिलंय ती येतील, तू घाबरू नको, तू बिलकुल घाबरू नको, मला बाजूला ने आणि मला सांग की मला हे अशा पद्धतीने करून बघायचंय सर, काही हरकत नाही, तुला मी फ्रीडम देईन, कर तू बिंदास.
हम्म. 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 हम्म.
हे फ्रीडम सिनेमाचं शूटिंग सुरू व्हायच्या आधीच.
हम्म.
आणि मी खरंच हॅट्स ऑफ त्या माणसाला की एवढे शांत कसे राहतात ते,
हो
हम्म.
इतके शांत, साधे, खरे, मनापासून जे आत आहे ते बाहेर, असे खूप अवघड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आज आपल्या या क्षेत्रामध्ये असा माणूस सापडणंच अवघड आहे असं मला वाटतं.
हम्म.
आणि एवढा तामझाम 2,500-3 हजाराचा क्राऊड सेटवर त्या युद्धात, त्या रणरणत्या उन्हात काम करतोय, कितीतरी ॲक्शन टीम मधली मुलं, म्हणजे तेव्हा मला आठवतं रमजानचा महिना होता आणि त्या काळात ती मुलं जी आहेत ॲक्शन टीम मधली ती रोजे होते त्यांचे, तरीही ते म्हणजे मला आठवते मी त्यांना म्हटलं रिहर्सल करे क्या भाई, हा करेंगे ना सर.
हम्म. हं.
20-20, 25 वेळा रिहर्सल करायचे, टेक वेगळे, टेकच्या वेळेस वेगळे, म्हणजे तेव्हा काय व्हेरिएशन व्हायचे ते वेगळे.
हम्म. हम्म.
सो ते आपल्यासाठी म्हणून जितकं पडेल तितकं कोऑपरेट करायचे, असं सगळं म्हणजे ते वातावरण खूपच ब्लेसिंग होतं, खूप छान अनुभव होता.
हम्म.
आणि त्या संपूर्ण 8-9 महिन्याच्या मेहनतीचं आता चीज होणार आहे.
हो.
14 फेब्रुवारीला फायनली मोठ्या पडद्यावरती ते मराठा रोर होणार आहे.
14 फेब्रुवारी.
आणि let see, fingers cross की.
शुभेच्छा तुला खूप छावासाठी.
धन्यवाद, thank you.
आम्हाला खूप आनंद झाला की मराठी मुलगा हिंदी चित्रपटामध्ये काम करतोय.
Yes, rather मला मला तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद की म्हणजे हा प्रश्न, हे सेक्शन जरी वेगळं असलं, सेगमेंट वेगळं असलं तरी हा प्रश्न तू आवर्जून विचारलास आणि मला त्यासाठी त्याबद्दल एक्सप्रेस होण्याचा चान्स दिलास, आणि thank you.
विचार. हो. Amruta, तुला विचारायला, तुझे फ्युचर प्लॅन्स आता सध्या काय आहेत? तू आम्हाला दिसतेस एका मालिकेमध्ये, पण अजून काय आहेत का प्लॅन जे तुला आम्हाला सांगायला आवडतील?
नक्की प्लॅन्स म्हणजे मी जसं सध्या मालिकांमध्येच, म्हणजे एक मालिका माझी सूर्यप्रेमाची गोष्ट, पण त्या पलीकडे जाऊन मी जसं म्हटलं की आम्ही दोघंही या विचारापर्यंत नक्कीच आता पोहोचलोय की काम म्हणजे कोणीतरी आपल्याला काम देण्यापेक्षा आपण आपल्यासाठी काम निर्माण करणं आता गरजेचं आहे आणि आता नाही केलं तर ते कधी केलं. तर आम्हा दोघांचीही त्या दृष्टीने पावलं टाकायची तयारी सुरू झालेली आहे. स्वामींच्या कृपेने ते लवकरच होईल.
नक्की.
सो आणि त्यावेळेला आपण करूच interview.
Yes, all the best त्यासाठी तुम्हाला.
Yes, thank you.
आपण पुढच्या गेम सेक्शन कडे वळूया आता.
हो.
ओके.